श्री saibhakt Laximibai Shinde Trust Shirdi च्या वतीने चौदावे मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मा वाटप शिबिर यशस्वीरित्या संपन्न. नेत्रसेवा ही साई सेवा. श्री saibhakt Laximibai Shinde Trust Shirdi व आर झुनझुनवाला शंकरा I hospital Panvel Mumbai यांच्या सौजन्याने दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी चौदावे मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मा वाटप व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर साई नऊ ग्रुप कार्यालय शेजारील अयोध्या हॉस्पिटलच्या जागेत पिंपळवाडी रोड शिर्डी येथे पार पडले. यावेळी उपस्थित शंकरा आय हॉस्पिटलचे डॉक्टर श्री विजय ब्राह्मणे व डॉक्टर एस एम सौम्यश्री व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. दोन जून रोजी संपन्न झालेल्या शिबिरात जवळपास नऊशे चाळीस रुग्णांची मोफत तपासणी होऊन रुग्णांना मोफत चष्मा वाटप केले व एकोणपन्नास पेशंटला मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी पनवेल येथे नेण्यात आले. शिर्डी शहर व परिसर तसेच बुलढाणा, जालना, ठाणे, कल्याण, मालेगाव, अहिल्यानगर, येवला, संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, नाशिक, राहता, कोपरगाव व धुळे अशा अनेक ठिकाणाहून आतापर्यंत अकरा हजार नऊशे चाळीस पेक्षा जास्त गरजू वयो वयोवृद्ध रुग्णांनी शिबिरांचा लाभ घेतला. आतापर्यंत एक हजार एकशे पन्नास पेशंटची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शंकरा I hospital Panvel Mumbai येथे यशस्वीरित्या पार पडली. ट्रस्टचे हे कार्य अल्पावधीतच भारतात नावारूपास आले असून ट्रस्टच्या वतीने अशा सेवा अविरतपणे सुरू राहतील. पुढील पंधराव्या मोफत शिबिराचा लाभ देशातील अनेक गरजूंना घ्यावा असे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील यांनी केले आहे. ट्रस्टच्या विश्वस्त सौ संगीता गायकवाड पाटील व साई नऊ ग्रुपचे संचालक श्री साईराज गायकवाड पाटील यांच्या विशेष परिश्रमाने कार्यक्रम सुरळीत पार पडला. पुढील शिबिरासाठी नाव नोंदणीकरिता संपर्क मोबाईल नंबर आठ शून्य पाच पाच आठ पाच पाच चार चार पाच व सात शून्य तीन शून्य शून्य तीन पाच चार चार पाच.
काय आलं भाऊ, आम्ही आठ महिन्यापूर्वी दोनशे रूमला गेलतो, तिकडे चेक केलं तर ते म्हणे तुमचं डोळा आले नाही बाबा, तुम्ही लगेच ॲडमिट व्हा. आम्हाला काही त्रास न झाल्यामुळं आम्ही घरी आलो. मग आठ महिने आम्हाला थोडा त्रास झाला, कोणता थोडा डोळा बारीक पडला आणि दिसायला भरपूर लागलं, त्याच्यामुळे आम्ही ट्रस्टकडे आलो. मग त्यांची गाडी आमच्या गावात फिरली, ते आम्ही शोधून यांच्या तिकडे आलो. येईन आम्हाला मग ते डोळा चेक केला तर हे ऑपरेशनला येईल, तुम्ही चालत असेल लगेच घेऊन येतो तुम्हाला. मग आम्ही त्या वेळेस एकवीस लोक होतो, म्हणजे यांनी एकवीस लोकांची गाडी केली, मग एकवीस लोक आम्हाला घेऊन गेले पनवेलला.
तिथं दोन दिवस ठेवलं, ऑपरेशन केलं, तिसऱ्या दिवशी पुन्हा घेऊन आले. तिकडे व्यवस्था अशी आहे, दवाखाना एकदम स्वच्छ, बावीस चोवीस वर्षाच्या पुरी खूप सेवा करत्या, डॉक्टरही सेवा करत्या. दोन टाइम जेवायला आहे, दोन टाइम नाश्ता आहे, चहा आहे दोन टाइम, काहीच कमी नाही तिकडे, खर्च रुपया नाही. तेव्हा कोणी ये ठरलं तर या ट्रस्टला या आणि आपली शंकरा आज आम्हाला स्वच्छ दिसायला लागलं, काहीच अडचण नाही. आज चक्कर लिहिले आम्ही.
तुमचं नाव काय? कुठून आलंय?
नाव बन्सी किशोर दुर्गणे, पिंपळवाडीचे आम्ही.
हा, ओके आजी सांगा.
आम्ही संक्रापूर गावाहून आलो आणि थोडं झावळं दिसत होतं, पण डॉक्टरनं सांगितलं की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल उजव्या डोळ्याचं. मी ऑपरेशन केलं, आता थोडं बरं वाटतं, दिसतंय चांगलं. आणि आता परत दुसऱ्या डोळ्याचं अं, तीन महिन्यानंतर सांगितलं डाव्या डोळ्याचं. आता आम्हाला बरं वाटतं, गरिबासाठी चांगलं आहे.
आजी, तुम्हाला कसं दिसायचं पहिले, आता कसं दिसतंय?
हा, पहिले आ- थोडं अंध कांदा दिसत होतं, आता थोडं बरं वाटतंय, बरं दिसतंय.
मग काय केलं त्यांनी नेमकं डॉक्टर? डोळ्यात औषध टाकलं की ऑपरेशन केलं, काय कुठं केलं, कसं?
ऑपरेशन केलं, ऑपरेशन. ते कांदोली काय काय होतं ना.
तुमचं नाव काय?
सोनाबाई भास्कर माकासरे.
काय चाललं? ओके.
ओम साईराम. अ, नेत्र शिबिर हे चौदावे नेत्र शिबिर आहे आज. अ, पूर्णपणे चेकअप, त्याच्यानंतर अ, मोतीबिंदू मोफत ऑपरेशन हे गेल्या अ, दीड वर्षापासून चालू आहे. आणि ब- ब- भक- ग्रामस्थांचा, परिसरातील स ग्रामस्थांचा, रुग्णांचा इतका प्रतिसाद मिळतोय की आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं की हे च चौदाव्या शिबिरापर्यंत हे चालेल. आणि मध्ये दोन शिबिरं आम्ही हे अ, आता भारतभर घेण्याचं पण सुरू केलेलं आहे. दोन मार्चला पंजाब लुधियाना जवळचं, कारण तिथं पण अ, हे हॉस्पिटल आहे, तर त्यांच्यामार्फत तिथं पण झालं. त्यानंतर हैदराबादला जो आम्ही मोठा महायज्ञ केला, त्या महायज्ञात पण आम्ही अ, एक अ, म- त- अ, नेत्र शिबिर घेतलं. तर हे सगळ्या प्रकारची रुग्णांची सेवा आणि त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचा पाठिंबा आम्हाला मिळतोय. आणि अ, याप्रमाणे आम्ही हे शिबिरं अ, हे निरंतर चालू ठेवा असं आम्हाला सगळ्यांचं मागणी होत आहे आणि त्याप्रमाणे हे चालू राहतील. आणि याच्यामध्ये अ, आम्ही शंकरा I hospital R Jhunjhunwala Mumbai आणि आमचा श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट यांच्या माध्यमातून आम्ही गायकवाड परिवार पूर्णपणे झोकून हे शिबिरं घेत आहोत. यात आम्हाला सर्वांचं सहकार्य मिळतंय, अ, ग्रामस्थांचं मिळतंय, रुग्णांचं मिळतं, परिसरातील ठिकठिकाणचे लोक येत आहे. त्याच्यानंतर म आमच्या ट्रस्टला काही दानशूर व्यक्ती पण दान देतात, पण ते दान स्वहितासाठी न वापरता अ, समाजासाठी, समाजोपयोगी कामासाठी कसं करता येईल हे आम्ही ठरवलं आणि हे म मोफत अ, नेत्र शिबिर आणि मोतीबिंदू, कारण काय होतं आहे, म ऑपरेशन करताना बऱ्याच अ, म्हणजे ऑपरेशन करायचं आहे, त्याला पैसे जास्त लागतात, अ, खाजगी अ, हॉस्पिटलमध्ये जास्त पैसे लागतात, त्यामुळं दुर्लक्ष केलं जातं आणि वयाच्या पासष्ट नंतर अ, जवळजवळ वृद्ध लोक हे दुर्लक्ष होतं आणि ते करत नाहीत, कारण पैसे जास्त लागतात, त्यांची सेवा नाही. तर मग आम्हाला एक ते साईबाबांनी ज्या त्यांच्या काळात जी रुग्णसेवा केली, म्हणजे आमचे जे नातेवाईक होते त्यावेळेस भागुजी शिंदे पाटील, आमच्या लक्ष्मीबाई माझ्या ज्या पणजी होत्या त्यांचे नातेवाईक, तर त्यांची जी रुग्णसेवा केली त्यांनी पण मग नंतर साई सम समर्पित झाले आणि साईंची सेवा करायला लागले. तर तोच एक आम्ही एक विचार घेऊन बाबांनी जो एक रुग्णसेवेचा आम्हाला विच विचार दिला तोच घेऊन आम्ही हा हे नेत्र शिबिर अ, सुरुवात केली आणि आता चौदापर्यंत आलो. भविष्यात हे आमचा प्रयत्न आहे की हे चालूच राहतील. माझी पुढची पिढी पण आत्तापासूनच याच्यात इंटरेस्ट घेत आहे आणि हे निरंतर चालू राहतील. ओम साईराम.